नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi तुमचं सर्वांचं परत एका डेली चार्ट अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज तुम्ही बघितलं असेल मार्केटमध्ये कशा पद्धतीची तबाही आहे. मार्केटमध्ये भयंकर असं सेलिंग दिसून आलंय. हा nifty फाईव्ह हंड्रेडचा डेटा आहे. मित्रांनो, हा जर हिटमॅप बघितला तर तुम्हाला चुकून चुकून कुठं कुठं ग्रीन जे दिसतंय ते देखील एप्रिल फुल आहे, लक्षात ठेवा. आज एप्रिलची सुरुवात झाली आणि पहिल्याच दिवशी असा काय तांडव फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरनं इंडियन इक्विटी मार्केटमध्ये मांडलाय आणि ज्या ताकदीनं बियरनं मार्केटमध्ये कमबॅक केलाय ना मित्रांनो, ह्याच्या पाठीमागं असणारं जे महत्वाचं कारण आहे, ह्याच्या पाठीमागं असणारं खूप मोठं षडयंत्र आहे, हे आपल्या प्रत्येकाला समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सारे पॉईंट्स आणि खूप सारा डेटा पॉईंट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मित्रांनो, आज जर तुम्ही मार्केटला ऑब्झर्व केलं असेल, ब्रॉडर मार्केटचा जर विचार केला तर nifty fifty असेल, इव्हन nifty फाईव्ह हंड्रेड असेल, ऑलमोस्ट सर्वच्या सर्व इंडेक्समध्ये रेडमध्ये क्लोजिंग होताना दिसून आले. फक्त निफ्टी मायक्रो कॅप स्टॉकमध्ये थोडीफार आजच्या ट्रेडिंग सेशनला तेजी दिसून आले. इव्हन तुम्ही सेक्टरल इंडायसेसचा जर विचार केला, टोटल सेक्टरल इंडायसेस पैकी फक्त दोन सेक्टरल इंडायसेस आहेत. एक आहे निफ्टी मीडिया आणि दुसरं नॅचरल ऑइल आणि गॅस इंडस्ट्री. या दोनच सेक्टरमध्ये थोडीफार बुलिश स्ट्रेंथ दिसून आली. त्याचबरोबर थेमॅटिक इंडेक्स असतील, स्ट्रॅटेजिक इंडेक्स असतील, सर्व ठिकाणी मार्केटमध्ये भयंकर असं सेलिंग जे आहे ते आजच्या ट्रेडिंग सेशनला आपल्याला येताना दिसून आले. मित्रांनो, आज सेन्सेक्समध्ये जी जवळपास चौदाशे अंकांची धुवाधार सेलिंग झालं आहे, मित्रांनो हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. निफ्टी इंडेक्सनं देखील फायनली तेवीस दोनशेला सरेंडर केलंय. मित्रांनो, ह्या ज्या दोन लेवल होत्या ना मार्केटच्या, ह्या मला वाटतं की येणाऱ्या दिवसात बिअरसाठी खूप इम्पॉर्टंट असणार आहेत. इव्हन बुल्सला मार्केटमध्ये जर कमबॅक करायचं असेल तर ह्या दोनच लेवलवरती काय करावं लागणार आहे, मार्केटला लक्ष ठेवावं लागणार आहे. मित्रांनो, आज मार्केटमध्ये जे भयंकर सेलिंग दिसून आलं, या सेलिंगच्या पाठीमागं जी जबाबदार असणारी कारणं आहेत ही समजून घेणं खूप गरजेचं आहे. पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला हेच सांगितलं होतं, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हा जगातला सर्वात मोठा ऑपरेटर असणार आहे पुढील दोन वर्ष. कारण हा दोन वर्ष मित्रांनो मार्केटमध्ये कुणालाही सहजासहजी जगू देणार नाही, कारण याचं एक स्टेटमेंट, एक डिसिजन पूर्ण ग्लोबल इक्विटी मार्केटमध्ये तबाही किंवा सुनामी घेऊन येण्याचं कपॅसिटी ठेवतंय किंवा मार्केटमध्ये जवळपास सात ते आठ रिक्टर स्केलचा भूकंप तयार करण्याची कपॅसिटी कुणाकडे आहे तर ह्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांकडे आहे. त्यांच्या एका स्टेटमेंटवरती आहे, त्यांच्या एका ट्विटवरती इतकी ताकद आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि मित्रांनो, आज जे मार्केटमध्ये तुम्हाला भयंकर सेलिंग दिसून आलं याच्या पाठीमागे देखील अमेरिकाच आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दोन एप्रिल रोजी जाहीर होणाऱ्या शुल्क धोरणाच्या बाबत गुंतवणूकदारांच्या मनामध्ये प्रचंड मोठी भीती आहे आणि यामुळं जागतिक ट्रेड वॉर जे आहे ते सुरू होण्याची शक्यता आहे आणि ह्याचा पूर्ण ग्लोबच्या इकॉनॉमीवरती परिणाम होईल. या संदर्भात गुंतवणूकदारांमध्ये प्रचंड मोठी चिंता आहे. याचमुळं मार्केटमध्ये आज हे भयंकर सेलिंग येताना दिसून आलंय. दुसरं मित्रांनो, मार्केटमध्ये आज जी वीकनेस होती यामध्ये I T सेक्टरचा रोल खूप इम्पॉर्टंट होता, कारण अमेरिकेच्या बाजारपेठेमध्ये भारताच्या I T सेक्टरचं खूप मोठं वर्चस्व आहे आणि याचमुळे जवळपास दोन टक्क्याचं भयंकर असं सेलिंग जे आहे ते I T सेक्टरमध्ये येताना दिसून आलंय. मित्रांनो, मार्च तिमाहीत या सेक्टरचा जर विचार केला तर जवळपास आतापर्यंत पंधरा टक्क्याची घसरण जे आहे ते या सेक्टरमध्ये नोंदवण्यात आले आहे. त्याचबरोबर येणाऱ्या दिवसात I T सेक्टरमधला महसूल देखील घटण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसऱ्या बाजूला मित्रांनो, कच्च्या तेलाच्या किमती सध्या पाच आठवड्याच्या उच्चांक लेवलला पोहोचलेत. ब्रेंट क्रूड ऑइल जे आहे ते प्रति डॉलर प्रति बॅरल जवळपास चौऱ्याहत्तर पॉईंट सदुसष्टला. मित्रांनो, तेलांच्या किमती वाढत असल्यामुळं याचा इम्पॅक्ट जो आहे तो भारताच्या वित्तीय तुटीवरती, त्याचबरोबर कॉर्पोरेट मार्जिनवरती होणार आहे आणि याचमुळे मार्केटमध्ये वीकनेस तुम्हाला येताना दिसून आले. मित्रांनो, पाठीमागच्या काही आठवड्यामध्ये इंडियन इक्विटी मार्केटमध्ये खूप जोरदार तेजी दिसून आली होती. Non stop back to back पाच ट्रेडिंग सेशनला मार्केटमध्ये बुलिश मोमेंटम होता. मित्रांनो, ज्यावेळेला मार्केटमध्ये एखादा बुलिश मोमेंटम येतो त्यानंतर डेफिनेटली खूप जास्त प्रोबॅबिलिटी असते मार्केटमध्ये थोडंफार प्रॉफिट बुकिंग होण्याची रिस्क असते आणि मला वाटतं की हेच सध्याला प्रॉफिट बुकिंग होतंय, ही थोडीफार रिस्क जे आहे ते मार्केटमध्ये तयार होते. त्याचबरोबर शॉर्ट टर्मचा जर विचार केला तर काही शॉर्ट टर्म इन्व्हेस्टर जे आहेत ते मार्केटमध्ये या ठिकाणी क्लिअरली प्रॉफिट बुकिंग करताना दिसून येतील. लिस्टेड स्टॉक आहेत त्यांच्या भाग भांडवलामध्ये तब्बल साडेतीन लाख कोटीचं आज कॅपिटल जे आहे ते वाईफ आउट होताना तुम्हाला दिसून आलंय. परफॉर्मन्स जर बघायचा झाला तर ऑटो सेक्टर वगळता Nifty I T असेल, रियालिटी असेल, फायनान्शियल असेल, कंझ्युमर गुड्स असेल, त्या सर्व सेक्टरमध्ये जवळपास एक टक्क्यापासून तीन टक्क्यापर्यंतची जोरदार घसरण जी आहे ती तुम्हाला येताना दिसून आली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सर्वात महत्वाचं काय आहे आपल्या दृष्टीनं, अमेरिका आणि भारत यांच्या दरम्यान जो आता वाद तयार होण्याची शक्यता आहे याचा पॉसिबल भारतावर काय परिणाम होणार आहे, कुठल्या सेक्टरवरती परिणाम होणार आहे, स्पेसिफिक कोणत्या स्टॉकवरती परिणाम होणार आहे हे देखील समजून घेणं खूप गरजेचं आहे. कारण अमेरिकेनं जे रेसिप्रोकल टॅरिफ्स भारतावर लावले आहेत याचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर कुठं परिणाम होऊ शकतो. ओव्हरऑल जर बघायचं झालं तर ह्याचा इम्पॅक्ट खूप मोठा असणार नाही, पहिल्यांदा लक्षात घ्या. परंतु स्टॉक मार्केट हे खूप सेन्सिटिव्ह असतं, थोडी जरी पॉझिटिव्ह निगेटिव्ह न्यूज आली तर त्यावरती मार्केट ओव्हर रिॲक्ट करत असतं. दोन हजार चोवीस मध्ये जर विचार केला तर द्विपक्षीय व्यापार जो आहे हा तो जवळपास एकशे चोवीस अब्ज डॉलरचा होता आणि भारताची अमेरिकेला जी निर्यात होती ही तब्बल एक्क्याऐंशी अब्ज होती. अमेरिकेकडून आयात होणारा जर आकडा बघितला तर तो जवळपास चव्वेचाळीस अब्ज इतका असलेला दिसून येतोय. याचा अर्थ काय आहे मित्रांनो, तर भारताचा जो अमेरिकेसोबत व्यापार आहे ना हा थोडा सरप्लस मध्ये असलेला दिसून येतोय आणि त्याचबरोबर अमेरिका भारतामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात निर्यात करत आहे. मग आपण जर त्यांच्यावर जर टॅरिफ्स लावले तर त्याची रिस्क अमेरिकेला देखील आहे, हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. आता भारत आणि अमेरिका यांच्या दरम्यान जो काय व्यापार होतोय यामध्ये जर बघितलं तर भारताचा अमेरिकेतील प्रमुख निर्यात वस्तू जर बघितल्या तर यामध्ये आपण सर्वात जास्त निर्यात कशाची करतोय, इलेक्ट्रॉनिक्स वस्तूची करतोय. मग मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक्सचे कोणते स्टॉक आहेत, कोणते स्टॉक अमेरिकेला वस्तू आणि सेवा निर्यात करतात हे तुम्ही काळजीपूर्वक स्टडी करा, या स्टॉकवरती लक्ष ठेवा.
त्याचबरोबर मित्रांनो रत्न आणि दागिने जे आहेत, डायमंड्स आणि ज्वेलरी जे आहेत, ह्याची देखील खूप मोठ्या प्रमाणात निर्यात काय करतो आपण अमेरिकेला करतो. त्याचा देखील हिस्सा जो आहे तो एकूण निर्यातीमध्ये जवळपास साडे अकरा टक्के असल्याला दिसून येतोय. फार्माची जी वेगवेगळी उत्पादन आहेत, वेगवेगळे औषध असतील, वेगवेगळे एपीआय असतील, त्याचबरोबर वेगवेगळे फॉर्म्युला असतील, वेगवेगळे केमिकल्स असतील, हे जवळपास अकरा टक्के आपण काय करतोय अमेरिकेला निर्यात करतोय. त्याचबरोबर अणुभट्ट्यातील यंत्रसामुग्री जी आहे ती देखील आपण मोठ्या प्रमाणात काय करतोय त्या ठिकाणी निर्यात करतोय, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर पेट्रोलियम प्रोडक्ट देखील आपण खूप मोठ्या प्रमाणात अमेरिकेला निर्यात करतोय. त्याचबरोबर विशेषतः आपल्या देशात अमेरिकेतून ज्या वस्तू आयात होतात यामध्ये प्रमुख कुठल्या गोष्टीत हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. यामध्ये मित्रांनो कच्चे तेल खूप इम्पॉर्टंट आहे. आपण अमेरिकेतून खूप मोठ्या प्रमाणात कच्चं तेल देखील आयात करतोय. त्याचबरोबर नैसर्गिक वायू असेल, कोळसा हा देखील जवळपास तीस टक्के आयात करतोय. त्याचबरोबर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मोती आणि वेगवेगळ्या प्रकारची जी रत्न आहेत ते देखील अकरा टक्के आयात करावे लागतात. यंत्रसामुग्री जवळपास साडे नऊ टक्के आहे. इलेक्ट्रॉनिक्स वस्तू जवळपास सहा पॉईंट आठ टक्के आहेत. विमान आणि विमानाचं जे भाग आहेत ते देखील जवळपास चार पॉईंट सहा टक्के आपण आयात करतोय, हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. त्यामुळं ह्या सर्व वस्तू आणि सेवा ज्या आहेत या उत्पादन करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या सर्वांवरती काय करावं लागेल, तुम्हाला थोडं काळजीपूर्वक लक्ष ठेवावं लागेल. कारण ट्रम्प प्रशासनानं तेरा फेब्रुवारी दोन हजार दोन हजार पंचवीसला जाहीर केले की बाबा आम्ही रेसिप्रोकल टॅरिफ्स जे आहे ते काय करणार आहे, ज्या ज्या देशांसोबतचा आमचा व्यापार तुटीचा आहे त्या प्रत्येक देशावरती त्यांनी लावायची घोषणा केली आहे. आणि ह्याचा पहिला टप्पा जो आहे हा दोन एप्रिल पासून होणं अपेक्षित आहे. म्हणजे उद्याचा दिवस जो आहे तो खूप इम्पॉर्टंट असणार आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितले की आम्ही भारतावरती आता टॅरिफ्स लावणार नाही किंवा जे टॅरिफ्सचं प्रमाण आहे ते थोडंफार कमी करू किंवा त्याला जर पॉज दिला तर ना उद्याच्या ट्रेडिंग सेशनला मे बी मार्केट रॉकेट बनू शकतं. मित्रांनो विशेषतः जर बघायचं झालं तर ज्यावेळेला दोन देशादरम्यान व्यापार होतो त्यावेळेला काही वस्तूवरती पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होणार, काही वस्तूवरती याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट होणार. पण निगेटिव्ह इम्पॅक्ट होणाऱ्या सर्वात जास्त वस्तू कुठल्या आहेत माहिती आहे का? तर मित्रांनो इलेक्ट्रॉनिक्स वस्तू किंवा विद्युत उपकरणं जे आहेत ना त्याच्यावरती लक्ष ठेवावं लागेल. इव्हन मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरी आणि डायमंड्स जे आहेत ना यावरती खूप मोठा इम्पॅक्ट होणं अपेक्षित आहे. फार्मा उत्पादनावरती इम्पॅक्ट होणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर अणुभट्ट्यासाठी लागणारी यंत्रसामग्री असेल, लोखंड असेल, स्टील असेल आणि सी फूड्स हा जो घटक आहे ना हा खूप सेन्सिटिव्ह आहे आणि ह्याचा डेफिनेटली ह्या टॅरिफ्सचा खूप मोठा इम्पॅक्ट होणं अपेक्षित आहे. आणि या सहा वस्तूंचं मूल्य जवळपास बेचाळीस पॉईंट दोन अब्ज डॉलर इतकं असल्याला दिसून येत आहे. आणि भारताच्या अमेरिकेतील एकूण निर्यातीत जवळपास बावन्न टक्के वाटा जो आहे तो या वस्तूंचा आहे. त्याचबरोबर यांचं जीडीपी योगदान देखील जवळपास एक टक्के असल्याला तुम्हाला या ठिकाणी दिसून येते. म्हणजे ह्या सर्व गोष्टींवरती काय करावं लागेल आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. त्याचबरोबर मित्रांनो स्टॉक स्पेसिफिक जर बघायचं झालं तर मार्केटमध्ये जबरदस्त ऍक्शन आहे. विशेषतः वेगवेगळ्या ऑटोमोबाईल कंपन्यांचा आज डेटा आला, त्यांचा सेलचा डेटा आला. विशेषतः अशोक लेलँडचा जर विचार केला तर मार्च महिन्यामध्ये अशोक लेलँडच्या विक्रीमध्ये तब्बल सहा टक्क्याची वाढ झाली आहे. जवळपास बावीस हजार पाचशे दहा युनिटची विक्री केली आहे. त्याचबरोबर मीडियम आणि मध्यम आणि जड वाहनांच्या विक्रीमध्ये देखील तब्बल वार्षिक बारा टक्क्याची वाढ नोंदवण्यात आली आहे. त्याचबरोबर कमर्शियल व्हेकलच्या सेलमध्ये देखील चांगली ग्रोथ जी आहे ती होताना दिसून आली आहे. इव्हन मित्रांनो, तुम्ही या वर्षाचा जर पूर्ण विचार केला तर या ठिकाणी हा महिना जो आहे अशोक लेलँडसाठी खूप चांगला गेला दिसून येतोय. दुसऱ्या बाजूला मारुती सुझुकीचा जर विचार केला तर मार्च महिन्यात या कंपनीच्या विक्रीमध्ये देखील तब्बल तीन पॉईंट एक टक्क्याची वाढ झाली आहे. या कंपनीने देखील जवळपास एक पॉईंट नऊ लाख युनिटची विक्री केली आहे. त्याचबरोबर कंपनीनं ग्राहकांना विविध प्रकारच्या गाड्या उपलब्ध करून दिल्या आहेत आणि मारुतीनं भारतीय बाजारपेठेमध्ये आपलं जे स्थान आहे ते खूप मजबूत केलेलं तुम्हाला दिसून येते. त्यामुळे तुम्ही जर लॉंग टर्म इन्व्हेस्टरच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं जर मारुती असेल किंवा अशोक लेलँड असेल किंवा ऑटोमोबाईल स्टॉकचा जर विचार करणार असाल तर मित्रांनो या ठिकाणी माझ्याकडून तुम्हाला कुठलंही रिकमेंडेशन नाहीये की तुम्ही या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी किंवा तुमच्या सेलिंग करावं, बाईंग करावं किंवा होल्डिंग करावं. मित्रांनो, तुम्हाला स्वतः डिसिजन घ्यावा लागेल, स्वतः स्टडी करावं लागेल, त्यांचं फंडामेंटल्स बघावं लागतील, त्याचनंतर तुम्हाला हा डिसिजन घ्यायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो टीव्हीएस मोटारच्या विक्रीमध्ये देखील मार्च महिन्यामध्ये तब्बल सतरा टक्क्याची वाढ झाली. या कंपनीने देखील जवळपास चार पॉईंट एक लाख युनिटची विक्री केली, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि एफ I twenty five मध्ये या कंपनीच्या विक्रीमध्ये देखील तेरा टक्क्याची वाढ नोंदवली. आणि पाठीमागच्या एक वर्षात टीव्हीएस स्टॉकचा जर तुम्ही परफॉर्मन्स बघितला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला देखील क्लिअरली ह्या सर्व गोष्टी दिसून येतील. त्याचबरोबर केईसी इंटरनॅशनल नावाची अजून एक कंपनी आहे मित्रांनो. या कंपनीला देखील केईसी इंटरनॅशनल भारत आणि मिडल ईस्ट मध्ये एक कंपनी आहे टीडी नावाची, आणि वाहतूक प्रकल्पासाठी तब्बल बाराशे छत्तीस कोटी रुपयांची ऑर्डर मिळवले. मित्रांनो, हा देखील या स्टॉकसाठी एक खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे. कंपनीला अनेक मोठ्या प्रकल्पाची कामं मिळाली आहेत. या प्रकल्पामुळे देखील कंपनीच्या महसुलामध्ये वाढ होणं अपेक्षित आहे, कंपनीच्या कार्याचा विस्तार होणं आपल्याला अपेक्षित आहे. आयशर मोटरच्या देखील मित्रांनो मार्च महिन्यामध्ये जी वाढ झाली आहे ही जवळपास चौतीस टक्के वार्षिक वाढ नोंदवण्यात आली आहे. विक्रीमध्ये तब्बल अकरा टक्क्याची वाढ नोंदवली आहे आणि कंपनीचा जो मेन ब्रँड आहे रॉयल एनफिल्ड बाईक्सच्या विक्रीवरती देखील जबरदस्त प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येतोय. ही कंपनी देखील वेगवेगळ्या नवीन प्रोडक्ट, नवीन मॉडेल्स मार्केटमध्ये लॉन्च करते. या कंपनीवर देखील तुम्हाला लक्ष ठेवावं लागेल. त्याचबरोबर मित्रांनो एल एन टीला पॉवर एल एन टीच्या पॉवर युनिटला भारत आणि मिडल ईस्टमध्ये जवळपास पंचवीसशे ते पाच हजार कोटी रुपयांची ऑर्डर मिळाले. मित्रांनो, कंपनीला मोठ्या पॉवर प्रकल्पाचे कामं या ठिकाणी मिळत आहेत. या प्रकल्पामुळे कंपनीच्या महसुलामध्ये आपल्याला वाढ होणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर कंपनीच्या कार्याचा विस्तार देखील होणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर मित्रांनो अजून एक खूप महत्वाचा स्टॉक आहे तो म्हणजे बीएसईचा स्टॉक. बीएसईच्या संचालक मंडळाने दोनास एक या प्रमाणात बोनस देण्याचं घोषणा केली आहे. यामुळे गुंतवणूकदारांना आता अतिरिक्त शेअर्स मोफत मिळणार आहेत. त्याचबरोबर हा कंपनीनं जो निर्णय घेतला आहे हा नक्कीच मित्रांनो येणाऱ्या दिवसात गुंतवणूकदारांना मोठा फायदा देईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या मित्रांनो. ह्या सर्व गोष्टीवरती काय करायचंय तुम्हाला उद्याच्या ट्रेडिंग सेशनला लक्ष ठेवायचं आहे आणि यानुसार ट्रेडचा प्लॅन करायचा आहे. मित्रांनो मे बी पाठी पुढील काही दिवस मार्केटमध्ये थोडेफार वीकनेस राहणं अपेक्षित आहे, थोडंफार सेलिंग अपेक्षित आहे. मित्रांनो जर अमेरिकेमधून जर काही पॉझिटिव्ह डेव्हलपमेंट आल्या रेसिप्रोकल टॅरिफच्या संदर्भात तर डेफिनेटली मार्केट काय करू शकतं या ठिकाणी रिव्हर्सल बनवू शकतं आणि इथून मार्केटमध्ये एक चांगली तेजी देखील येताना दिसून येऊ शकते. मित्रांनो तुम्हाला जर आपल्या लिंकच्या साहाय्यानं डीमॅट अकाउंट ओपन करायचं असेल तर युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये जावा, डीमॅट अकाउंट ओपनिंगसाठी माझा व्हॉट्सअपचा नंबर दिलाय, त्यावरती तुम्ही संपर्क करा. धन्यवाद, thank you.